नाशिक, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणि जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये होत असलेल्या जोरदार पावसामुळे जायकवाडी धरण पाण्याची जोरदार यामध्ये आवक सुरू झालेली आहे. सध्या धरणामध्ये अठरा हजार क्युसेस या वेगानं पाण्याची आवक सुरू असून गेल्या चोवीस तासांमध्ये धरणाच्या पाणी पातळीत तब्बल तीन टक्क्यांनी वाढ झाली आहे.
धरणाच्या वरच्या भागातून मोठ्या प्रमाणात गोदावरी नदीच्या पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने हे पाणी जायकवाडी धरणाच्या दिशेने झेपावत आहे. त्यामुळे जायकवाडी धरणाची पाणी पातळी ही वाढणार असल्याचं यंदाही जायकवाडी धरण लवकरच तुडुंब भरणार असल्याचे संकेत मिळत आहे. गेल्या वर्षी याच दिवशी जायकवाडी धरणात केवळ चार पॉईंट शहाण्णव टक्के जलसाठा शिल्लक राहिलेला होता. त्यानंतर नाशिक, अहिल्यानगर आणि जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झालेल्या पावसामुळे धरण तुडुंब भरलं. धरण भरल्यानंतर धरणातील अतिरिक्त पाण्याचा गोदापात्रामध्ये विसर्गही करण्यात आला होता. जायकवाडीत मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत असल्यानं लवकरच पाणी पातळीत मोठी वाढ होणार आहे, अशी माहिती धरण अभियंता विजय काकडे आणि तंत्रज्ञ गणेश खराडकर यांनी दिली आहे. M C N news, Gautam Bankar, Paithan.